आदिवासी बांधवांचे पुनर्वसन करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू, सकल आंबेडकरी समाजाचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील रवंदे या ठिकाणी 40 आदिवासी बांधवांना अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत नोटिसा बजाविण्यात आल्या आहेत. ही अतिक्रमण कारवाई झाल्यास येथील आदिवासी कुटुंब हे बेघर होणार आहेत. हे अत्यंत गरीब कुटुंबे असून त्यांना कुठेही जागा नाही. हातावर काम करणारे कुटुंब आहेत. त्यामुळे एकलव्य संघटनेच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तहसील कार्यालयातील आवारामध्येच या बांधवांनी बिराड ठेव आंदोलन सुरू केले आहे. संसार उपयोगी साहित्य घेऊन ते याच ठिकाणी राहत असून पुनर्वसन करा अशी ते मागणी करत आहे. या बिराड ठेव आंदोलनास सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. लवकरात लवकर या बांधवांचे पुनर्वसन करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू असा इशारा या प्रसंगी देण्यात आला आहे. या प्रसंगी प्रकाश दुशिंग, शरद खरात, अनिल रणनवरे, अनिल बनसोडे, बाळासाहेब कोपरे, संतोष कोपरे, राजू पगारे, प्रफुल्ल शिंगाडे आदी या प्रसंगी उपस्थित होते.
तथागत महाकारुणी गौतम बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी समाजाचे आराध्य दैवत एकलव्य व आदिवासी बांधवासाठी आज कोपरगाव शहरामध्ये गेल्या 2 दिवसापासून हे आंदोलन उभं केलेलं आहे. त्या गावची ग्रामपंचायत, त्या गावचा सरपंच, त्या गावचा ग्रामसेवक यांची प्राथमिक जबाबदारी असते का गावातलं कुठलाही रहिवासी असेल तर त्याला म्हणजे ग्रामसेवकाला त्याचा खुलासा द्यावा लागतो, याचं घर तुटणार आहे, याचं काय होणार आहे. आणि जर कोपरगाव शहरामध्ये अशी घटना घडत असेल तर आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट, आजची काल मी आत्ता पत्र वाचलं BDO साहेबांचं. BDO साहेबांनी सांगितलं का वन विभागाची जागा आहे सर्वे नंबर 414/9 मध्ये, बरोबर आहे ना? त्याच्यात ग्रामस्थांनीच फेरफार करून त्याच्यामधली काही जागा 10 एकर 5 गुंठे जागा जी आहे ही वन विभागाकरता ठेवलेली आहे आणि 7 एकर जागा ही गावठाणाकरता म्हणजे ग्रामपंचायतच्या सरकार नाव ग्रामपंचायतच्या ताब्यात आहे. आज त्या ग्रामपंचायतच्या त्या सातबाऱ्यावरती नाव आहे. मग ग्रामसेवकाला, BDOला आणि तहसीलदारला अधिकार नाही का या लोकांना तिथं जागा द्यायची?
कोणी जागा द्यायची यांना मग? याच्याकरता शासनाचे डोळे उघडण्याकरता आम्ही सकल आंबेडकर समाजाच्या वतीने एवढंच सांगतो, जर या आंदोलनाचा यांनी व्यवस्थित आणि चांगल्या मार्गाने यांच्या घरकुलाचा जर प्रश्न सोडवला नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि शासनाला जाग येईल या पद्धतीत जाब विचारू. आज तुमच्याकडे जागा नाही असं नाही ना, 7 एकर जागा तुमच्याकडे ग्रामपंचायतीने आणून उतार आहे 7 एकराचा, मग का तुम्ही त्यांना वेठीस धरता, का तुम्ही त्यांना जागा देत नाही? याच्याकरता मी बीडीओ साहेबाला परत विनंती करतो. आम्ही आमदार साहेबांसंग कालच बोललो या प्रश्नावरती का जर जागा उपलब्ध आहे तर तुम्ही त्याचा ठराव का करत नाही? तातडीने ग्रामसभेचा ठराव घ्या, यांना तिथं झोपड्या उपलब्ध करून द्या, तात्पुरतं शेड उपलब्ध करून द्या. ज्यावेळेस त्यांचे घरकुल मंजूर होतील त्यावेळेस त्यांना योग्य ते पक्क्या घराचं नियोजन करा. हे जर बीडीओ साहेब असं करीत नसेल आणि ह्या गोरगरिबाला जर वेठीस धरत असेल तर आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र.
गेल्या 2 दिवसापासून एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं साखळी उपोषणाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. रौंदे गावातील जो आदिवासी समाज आहे त्या आदिवासी समाजाला 8 दिवसापूर्वी नोटिसा दिलेल्या आहे की त्यांनी जी इरिगेशन खात्यातली जमिनी आहे आणि त्यांच्यावर त्यांचे जे घरं बांधलेले आहे आणि त्यांच्या मुळात आदिवासी समाजाच्या त्या जागेवर तिसरी पिढी आज कार्यरत आहे आणि ती अजून राहते आणि त्यांना नोटीस देऊन त्या घरकुलावर बुलडोजर चालवण्याचा या प्रशासनाचा किंवा त्या ग्रामपंचायतचा हा जो निर्णय आहे त्याचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो आणि या आदिवासी समाजाला न्याय मिळावा याच्यासाठी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं व RPI Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. जय भीम.
सर्व क्रांतिकारी महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आमचे आदिवासी बांधव 2 दिवसापासून तहसील कार्यालयासमोर बिरहाळ आंदोलन करत आहे. आदिवासी म्हणजे आधीपासून इथे राहणारा, भारतात आदिवासीपासून म्हणजे आधीपासून राहणारा हा असा हा समाज असताना त्याला वनवासी करायचं हे मनुवाद्याचं षडयंत्र चालू आहे. ॲक्च्युली पाहता हे जल जमीन जंगल हे आदिवासींचं आहे, आपण उपरे आहोत, तरी पण त्यांना बेघर करण्याचं काम तिथल्या ग्रामपंचायत जर करत असेल तर तिथलं शासन करायला त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहील आणि महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडील. आणि तहसीलदार साहेबांना किंवा बीडीओ साहेबांना आमचं नम्रपणे आव्हान आहे की लवकरात लवकर त्यांना जागेचं आणि घराचं व्यवस्था करावी, अन्यथा कोपरगाव आणि कोपरगाव तालुक्यात मोठं आंदोलन वंचितच्या वतीने सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही छेडण्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या यांचं जो आंदोलन त्याला वंचितच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देतो. जय भीम, जय भारत.